ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटे छापली ना लाल महालात, त्यावेळी शाहिस्ते खानाची बहीण पळत पळत आली आणि शाहिस्ते खानाला म्हणते की तुझी भाची सापडत नाही. शाहिस्ते खान म्हणतो, कुठंतरी नीट हुडकून बघ, कुठंतरी लपले असेल, कुठंतरी चुकले असेल. बहीण म्हणती, मी सगळीकडे बघितलं पण माझी पोर सापडत नाही. त्यावेळी ते शाहिस्ते खानाची बहीण म्हणते, मला वाटतं छत्रपती शिवाजी राजांच्या मावळ्यांनी तिला पळवून नेला. आणि तो शाहिस्ते खान म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे काही करू शकतात, परंतु कुठल्याही आया बहिणीच्या पदराला हात लावू शकत नाही. ही माझ्या राजाची पुण्याई आहे. अरे, तो औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात मोठा शत्रू आणि ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची निधनाची बातमी त्याला कळते ना, त्यावेळी आपले दोन्ही हात त्या खुदाकडे करतो आणि त्या खुदाला मागणं मागतो, हे अल्लाह, अपने जन्नत के दरवाजे खाली रखना. माँ बहनों की इज्जत करने वाला दुनिया का सबसे बड़ा योद्धा आपके पास आ रहा है. माझ्या राजाची ही पुण्याई आहे ना.